वैदिक प्रार्थना. ॐ मा ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायताम्. अस्मिन् राष्ट्रे राजव्य इषव्यः शिरो महारथो जायताम्. दोग्धीर्धेनु ओढा नडवाना सुसप्ती पुरंधिर्योषा जिष्णुरथेष्टा सभेयो युवास्य यजमानस्य वीरो जायताम्. निकामे निकामेन पर्जन्यो वर्षतु फलिन्यो नौषधः पश्यन्तां योगक्षेमो न कल्पतां. समानीव आकुतिः समाना हृदयानि वा समानमस्तु. ॐ मना यथा वसुसासति सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शांती शांती शांती. हे शक्तिमान परमेश्वरा, आमच्या राष्ट्रात ब्रह्मतेजयुक्त ब्राह्मण उत्पन्न होत, शूर लक्ष्यवेध करण्यात कुशल, शत्रूंना पराभूत करणारे महारथी क्षत्रिय उत्पन्न होत, गायी पुष्कळ दूध देणाऱ्या असोत, बैल पृष्ठ खूप भार वाहन करणारे असोत, घोडे वायूपेक्षाही अधिक वेगवान असोत, स्त्रिया सर्व गुणसंपन्न, बुद्धिमान आणि नगरांचे नेतृत्व करणाऱ्या असोत, युवक रथी महारथी जयशाली पराक्रम करणारे आणि सभेसाठी उपयुक्त सभासद सिद्ध होत. आमच्या राष्ट्रात प्रत्येक योग्य वेळी पण जेव्हा जेव्हा आम्हाला आवश्यकता वाटेल त्या त्यावेळी मेघवर्षा करोत. वनस्पती वृक्ष पूर्ण वाढ झालेल्या व फलयुक्त असोत. अन्य फळ फळे विपुल प्रमाणात उपलब्ध असोत. आमचा योगक्षेम उत्तम रीतीने चालत राहो. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.